नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. महाडमध्ये संजय राऊतांचा जाहीर निषेध. शिवसैनिकांनी चौकात राऊतांच्या फोटोला मारले जोडे. महाडच्या छत्रपती शिवाजी चौकात आज शिवसैनिकांनी संजय राऊतांवर संताप व्यक्त केला आहे. खासदार Sanjay Raut यांनी धर्मवीर Anand Dighe यांच्याबाबत केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. सकाळी अकरा वाजता Shiv Sainik चौकात जमले आणि राऊत यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत संताप व्यक्त केला आहे. चौकात घोषणाबाजी आणि फोटोला जोडे मारत संताप व्यक्त करण्यात आला. Sanjay Raut यांच्या वक्तव्यावरून आता Shivsena शिंदे गट आणि Shivsena उबाठा यांच्यात वातावरण तापले असून पुढील काळात हा वाद आणखी चिघळण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.
काय माहिती आहे का, काही जी लोक आहेत ना, नतद्रष्ट नतद्रष्ट लोक जी राजकारणात आहेत, त्यांना सकाळी उठल्यापासून काहीच काम नसतं. चहाचा काप कप हातात घेतला की त्यांना सवयच असते काहीतरी आपलं शिंदे साहेबांना नाहीतर आमच्या पक्षाला काहीतरी काहीतरी नावं ठेवायची. ह्याच्या पलीकडे त्यांना काही आजपर्यंत बोलता आलेलं नाही आहे. खरं तर शंका येते की तो नक्की चहाचा कप असतो का त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असतं, कारण हे असं बरळत असतात जसं काय काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी घुसलेलं असेल असल्यासारखं. खरं सांगायचं झालं तर इथे कुठेही प्रश्न येत नाही की आम्ही धर्मवीर Anand Dighe साहेबांना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतो आणि बाळासाहेबांना इथे कमी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या लोकांना फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहा यांचं काय वावगं आहे हे समजत नाही. यांना सकाळी उठल्यापासून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि शिंदे साहेब यांच्याशिवाय कोणच दिसत नाही. तर अशा व्यक्तींच्या जर का म्हणतात ना की त्यांच्या दृष्टीवर त्यांनी जसा गॉगल घातलेला आहे तसंच त्यांना हे सगळं दिसत असतं. त्यामुळे त्यांनी जर का काळाच गॉगल घातलेला असेल आणि ते काळच सगळं बघणार असतील तर त्यांच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून जर का इतक्या मोठ्या व्यक्तीवर जर का काहीतरी खो खोटे आणि चुकीचे आरोप केले जात असतील तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही या महाड शहरवासी महाड शहर शिवसैनिकांतर्फे आज हा निषेध आम्ही आज इथे व्यक्त करत आहोत.